चिकन खाताय सावधान. हा व्हिडिओ तुमचे मन विचलित करू शकतो. ही दृश्य आहेत सहारा एअरपोर्ट अंधेरी येथील गजबजलेल्या रस्त्यावर बेकायदेशीरपणे पार्किंग करून पोल्ट्री फार्मच्या किळसवाण्या गाड्या पार्क करून भर रस्त्यात विशिष्ट समाजाचे लोक हा व्यवसाय करताना दिसतात. त्यात मेलेल्या कोंबड्यांची दुर्गंधी दूरवर पसरलेली असते. यामुळे साथीचे आजार पसरू शकतात. प्रशासन येथील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहेत, असा स्पष्ट आरोप आमचे प्रतिनिधी श्री सुनील पेंडुरकर यांनी केला आहे. यावर वेळीच उपाययोजना करावी असे येथील स्थानिक नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेससाठी मुग्धा वाघवेकर. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.